Baliraja स्पेशलमध्ये सर्व शेतकरी मित्रांचे हार्दिक स्वागत. आज आपण ठिबक सिंचनावर केलेल्या कांदा लागवडीची पूर्ण माहिती घेणार आहोत. त्यासाठी आपण मुक्काम पोस्ट निमवी, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर येथील प्रगतशील शेतकरी श्री शिवाजी आबाजी गावडे पाटील यांच्या शेतामध्ये आलेलो आहोत.
गावडे पाटील, आपण हा जो गावरानचा गो कांदा लावलेला आहे याची अ, लागवड अ, किती तारखेला केली होती आपण?
गावरान कांदे दोन ऑक्टोबरला लागवड केली होती आपण.
दोन ऑक्टोबर.
दोन ऑक्टोबरला.
ओके.
शेतकरी मित्रांनो, या शेतामध्ये पहिल्यांदा ऊस लागवडीसाठी चार फुटी सरी काढली होती, परंतु चालू वर्षामध्ये दुष्काळाची चाहूल पाहता ऊस लागवड कॅन्सल करून त्याच सरीवरती चार फुटी बेड तयार करून गावरान कांद्याची लागवड केली. लागवड करत असताना पंधरा पंधरा पन्नास किलो, संपदा चाळीस किलो व मायक्रोन्युट्रिएंटमध्ये बोरा कॅलमॅक्स दहा किलो असा बेसल डोस लागवड करताना दिलेला आहे. कांदा लागवडीनंतर पहिल्या पाण्याला ह्युमिकिंग एक लिटर ड्रीपमधून व दुसऱ्या पाण्याला पंधराव्या दिवशी एक लिटर एक्सपर्ट दिलेला आहे ड्रीपमधून. शेतकरी मित्रांनो, ठिबक सिंचनावर सुद्धा कांदा खूप चांगला येतो. ठिबक सिंचनाच्या वापरामुळे रात्र असो दिवस असो कोणत्या वेळी पिकाला पाणी व खते देता येतात. आता हा तुम्ही जो कांदा पाहता तो एकशे पाच दिवसांचा झालेला आहे. याचा रंग, आकार व साईजसुद्धा आकर्षक अशी झालेली आहे. तेव्हा पारंपरिक पद्धतीची कांदा लागवड करण्यापेक्षा आधुनिक कांदा लागवड तुम्ही कराल ही अपेक्षा. शेतकरी मित्रांनो, या कांद्याच्या पिकाला वॉटर सोलेबल खतांमध्ये पहिल्या महिन्यामध्ये एकोणीस एकोणीस, दुसऱ्या महिन्यामध्ये तेरा चाळीस तेरा, तिसऱ्या महिन्यामध्ये झिरो बावन्न चौतीस ही खते प्रत्येक आठवड्याला दोन किलो या प्रमाणाने सोडलेली आहेत. बळीराजा स्पेशलमधील या माहितीविषयी तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्समध्ये पाठवा. आमची ही माहिती तुम्हाला आवडली तर लाईक करा, तुमच्या इतर व्हॉट्सअप ग्रुपवर, फेसबुकवर शेअर करा. शेती व जोडधंदे याविषयी नवीन माहिती सर्वात प्रथम मिळवण्यासाठी आमच्या Baliraja Special यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉन नोटिफिकेशन चालू करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.